नमस्कार मित्रांनो, तुमच्या आपल्या चॅनलला स्वागत आहे. हे बघा, आम्ही चाललो आता गडदे जायला. तुम्हाला मी दाखव दाखवेन व्हिडिओमध्ये टाकेन अं, गडदे कसे लावलेत ते. हे बघा, अशा प्रकारे गाट्या बिट्या बांधणार, मग आता त्याच्या टाकतील. अर्धे ड्रम आहेत, अर्धे गडद्या गडदे आहेत. बघा, असे बांधले, त्या आतमध्ये टाकतील. मग झालंय गडदा तयार. मग असे सगळे अकराच्या अकरा तयार करतील. मग सात वाजता गडदे चेपायला. हे बघा, बाबा काका आहेत आणि मी आहे. आणि ते गज अकरा गडदे आहेत. आता आम्ही इकडे लावू, इकडे तिकडे. आम्ही पहिला गडदा इकडे लावतायत काका.
लावतो.
हा दगडीतून पण जायला सावकाश जायला लागतं. आणि बाबा तिकडे लावतात दुसरा गडदा. हे बघा,
हे आपला आहे.
का एक गडदा लावून झालाय, झाला लावून.
नाही.
जर त्याच्यावर दगडे नाही चेपले ना की तो वाहून जाईल. मग म्हणून दगड्या बिगड्या चेपन लावा.
ते पत्थर आणलेत ना, दगड कुठं?
एक लावून झालाय. हा बघा, दुसरा दुसरा गडदा बाबा इथे लावतायत. इथं तिसरा गडदा लावताय.
पकडून ठेवा. हा काय पकडून ठेवा. नाही, त्या काय काय पेट आहेत खाली.
तिकडनं
ते बघा, आता बाबा आणि काका जात आहे ते बाकीचे चार लावायला गडदे, कारण की इकडं मी नाही जाऊ शकत. हे बघा इकडे वाहता बघा किती पाणी आहे, म्हणून मी तिकडे जात नाही. पाण्याचा आवाज आहे का आवाज? इथं काका एक चौथा लावतायत आणि बाबा परत रिटर्न दोन्ही घेऊन आले. वाटतं तिकडे जागा नाही भेटत आहे म्हणून रिटर्न घेऊन आले आणि ते काका लावतायत. आता इथं पाचवा गडदा लावतायत, अजून सहा गडदे लावायचे. हा पाचवा गडदा लावून झालाय. आता आम्ही डायरेक्ट सहावा गडदा लावायला जाणार. आता माहित नाही कुठे जातील ते. आम्ही मग आलो कुठून माहिती आहे काय? इथून तो इथून वरतून आलो आम्ही. चढ हे दोन गडदे इथे आहेत, चार गडदे बाहेर रो रस्त्यावर ठेवलेत. हा आता इथं सहावा गडदा लावतायत. इथं आपण पहिला लावलेला, आता डायरेक्ट इथं डायरेक्ट सहावा.
हा आता सपोर्ट
इथं हा सातवा सातवा गडदा बघा. हा इथं आठवा गडदा.
लय मोठी देऊ नका.
आणि हा बघा हा आमचा गुढेगावाचा किल्ला.
हे आले ना आणि
तसं बघा झाडं बिडं लागलेत, आता झाडं बिडं आलेत. हा बघा हा पूर्ण असा किल्ल्याची बॉर्डर आहे
हो ते त्यांचं पुढे पुढे बघा.
आणि इथंच आहे गडदा. तिथं आता नववा गडदा लावताय. आणि हा बघा हा इकडे किल्ला आहे आणि तो तिथं छोटासा डॅम.
हा इथं आम्ही दहावा गडदा लावलाय. आता कालोख भरपूर झालाय. हा इथं अकरावा गडदा इथे लावतायत.
इकडे इकडे तुमच्या पायाकडे असं तोंड करा. झोत झोतली कुठं नाही, नको नको.
आमचे गडदे बिडदे लावून झाले. आता आम्ही चाललोय घरी. डायरेक्ट सकाळी भेटू आपण. आम्ही आलेलो आता सकाळी. आता वाजले सहा पन्नास. आता आम्ही जातो गडदे काढायला. हे बघा, आम्ही याच्या आधीच बाबांनी एक गडदा काढली नाही.
हा काढा.
हा याच्यात
तिकडे तिकडे ठेवू. असा असा ठेवा, असा असा नाही बघा, चौकात तिकडे बाजूला करा.
अशी ठेवू इथं.
हा हा
हा इकडचा दुसरा गडदा,
उभा ठेव, असा उभा ठेव.
हा तिसरा गडदा,
आहेत ना, आहेत ना, आहेत चांगले आहेत बघ.
हा चौथा गडदा आणि तिकडचा आतमध्ये आहे पाचवा गडदा.
हो कुठं काय
ह्याच्यात नाही,
आहे की
या गडद्यात काय नाही, एका गडद्यात काय नाही.
हम्म. दोन आहे ना? आता झाला पनवतीच करताय. हो.
तुझ्या
आहे.
ह्या गडद्यात दोन आहेत, दोन.
आले ना? हा.
आता बाबा गेले सहावा गडदा आणायला. ते बघा, आपण सहा गडदे इथंच लावलेले आणि पाच गडदे आपण तिकडे लावलेले.
हा.
काय
हा. आहेत त्याच्यात त्याच्यामध्ये आहे.
ह्या गडद्यामध्ये भरपूर आहेत.
त्या गडद्यात चला आहे त्या पनवती गडदा झालं नाही रे? तर आपलं झालं सहा तो दोन एक चार सहा. पुढं पुढे हे करा. पुढं आत पुढं आत करा.
हा सातवा गडदा. या गडद्यात पण काही नाही. दोन गडदे फुकट गेलेत ना.
हम्म.
करा
ह्या पण या गडद्यात पण काही नाही, फक्त मासा आहे. तीन गडदे फक्त फुकट गेले.
चौकात जा. तो एक कुठला आहे ना तो
तो बघा थोड इकडे रात्री दाखवलेला ना डॅम, तो काय.
पण
हा चौथा गडदा पण फेल निघालाय, त्याच्यात पण एक मासाच आहे. आता दोन गडदे बाकी आहेत.
नाही नाही
तो पाचवा गडदा पण त्याच्यात पण काय नाही. हा शेवटचा गडदा, याच्यात तरी काहीतरी पाहिजे. सहा गडद्यामध्ये काय नाही, पाचच गडद्यामध्ये खेकडे आहेत. हे बघा, अर्धे इथे अर्धे इथे बघा.
हो थांब आणि मला बघू. हा खायपर्यंत त्यांना तर जड वाढला. ह्या दोनच त्याच्यात, ह्याच्यात दोन होत्या. मी तिला चावली नव्हती. ती बघा हिला चावली तिला.
आता कटणे गेला.
तर काढा. हा आतमध्ये तिकडे अजून आहे.
एकूण दहा खेकडे आहेत ना अकरा गरड्यातून
हे चेप कपडे कपडे चेप.
इकडे इकडे या पाठी पाय पाय.
दहा खेकडे. हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला.